नमस्कार, आपलं Gramin Marathiमध्ये स्वागत आहे. आपण अ, मनोज जरांगे निघणार आहेत आणि सर्व बांधवांना विनंती करण्यात येते की प्रत्येक अ, घरातून एकत्रित येऊन सराटी आंतरवालीकडे जाण्याचा प्रयत्न करावा आणि खूप संख्येने मराठा लाखोच्या संख्येने या ठिकाणी अ, यावं, कारण ते की सर्वांनी खूप ताकदीनं यावा सराटी आंतरवालीकडे. पा- नम्र विनंती आहे सर्वांना. जय जिजाऊ, जय शिवराय.
ब जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण अ, मनोज जरांगे पाटलाकडे जाण्याची कशी तयारी केलेली?
बरं बरं ठीक आहे. पाहू शकता कुठेही जर सभेला किंवा कुठेही जायचं असलं तर बैलाला अगोदर पत्र्या मारावं लागतात. तर पाहू शकता बैलाला पत्र्या मारणं चालू आहेत बैलाच्या पायाला. पाहू शकता हे वंजारी मामा, हे मामा पत्र्यावाले मामा वंजारी समाजाचे आहेत. तरी पण मी एक फोन जर लावला तर त्याला कुठलंही गिऱ्हाईक असो हाता हातावरलं प्रत्येक वेळेस मी जर फोन लावला तर लगेच येतात ते. अवघ्या अर्ध्या अर्धा ते एक तासामध्ये येतात. जवळ त्यांचं त्यांचं गाव पाथरीजवळ, पाथरी रोडवर त्यांचं गाव आहे. म्हणल्या म्हणल्या प्रत्येक वेळेस पहिल्या फोनवर ते येत असा येत असतात. पाहू शकता बैलाला पत्र्या मारणं चालू आहेत. पंचवीस जानेवारीसाठी तयारी चालू आहे आंतरवालीला जाण्यासाठी. पत्र्याला मामा नाव सांगा तुमचं, नाव सांगा बाय.
संजय संजय बंकटराव वायबसे,
संजय बंकटराव वायबसे. गावाचं नाव काय मामा तुमच्या?
वरखेड.
वरखेड. हे वरखेडचे मामा आहेत पत्र्या मारणारे. पाहू शकता म्हणल्या म्हणल्या लगेच कधी बी आम्हाला कुठेही जायचं असू द्या, म्हणल्या म्हणल्या लगेच पत्र्या मारण्यासाठी येत असतात. भाया तुमचं नाव काय?
संजय.
की आम्हाला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पंचवीस तारखेला पाठिंबा देण्यासाठी जायचं आहे. तर आम्ही उद्या तेवीस तारखेलाच निघणार आहेत. त्यासाठी महिलाकडे मी गेलतो की सांगण्यासाठी की मला आंतरवालीला जायचं आहे, तुम्ही आमच्या शेतामध्ये तूर काढायला या. की म्हणल्या म्हणल्या की महिला आमच्या शेतामध्ये तूर काढण्यासाठी आल्या आहेत.
बरं, आपण अ,
तर तूर दाखवा महिला तूर काढताना.
या ठिकाणी महिला तूर काढत आहेत आणि सर्व ठिकाणी
पाहू शकता शेतामध्ये तूर काढणी चालू आहे, महिला तूर काढत आहेत. लगेच आम्ही आंतरवालीकडे उद्या तेवीस तारखेला निघणार आहेत बैलगाडी घेऊन. तर गेल्या वर्षी ह्या दिवसातच वीस वीस जानेवारीला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाने मुंबईला जाण्याचं नियोजन केलं होतं. तर आम्ही अशीच माझी तूर शेतात उभी ठेवून मुंबईला गेलतो. तसंच आज ह्या प पंचवीस जानेवारीला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाने पुन्हा एकदा मराठ्याच्या मागण्यासाठी, हक्कासाठी आणि न्यायासाठी डबल आमरण उपोषणाला आमरण उपोषणाला बसणार आहेत. तरी प्रत्येक मराठा बांधवांनी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी प्रत्येकाने आंतरवालीकडे पंचवीस जानेवारीला या यावे ही नम्र विनंती. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
ओके.
आपला लेकराच्या हक्कासाठी व लेकराच्या लेकराला न्याय मिळण्यासाठी व आपल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी सामूहिक आमरण उपोषण करणार आहेत.
उपश
तरी प्रत्येक घरातील प्रत्येक नागरिकाने आप आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा द्यावा, कारण की आपल्याला चारशे वर्षानंतर असं नेतृत्व मिळालं आहे. त्यासाठी प्रत्येक मराठांनी मराठा बांधवांनी आंतरवाली सराटी पंचवीस जानेवारी आंतरवाली सराटीत यावे. कारण की कळकळीची विनंती, पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची विनंती करतो तुम्हाला की तुम्ही पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या आंतरवाली सराटी या यावे. कारण की आम्ही चाललो, तुम्ही पण या. आम्ही प्रत्येक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी कधीही बी हे करो, सभा असो कुठं कुठं रॅली असो, प्रत्येक सभामध्ये आमची बैलगाडी, माझा मित्र अनिल सोळंके व मी आम्ही व माझे अनेक दुसरे मित्र परिवार प्रत्येक लढ्यामध्ये आम्ही सामील आहेत. जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक रॅलीमध्ये आणि प्रत्येक उपोषणाच्या टायमाला आम्ही जात असतो. तर ह्या वेळेस बी आम्ही जाणार आहेत की परत डबल एकदा बैलगाडी घेऊन आम्ही जात आहेत. तेवीस तारखेलाच निघणार आहेत आम्ही, उद्याच्याला तेवीस तारखेला निघणार आहेत. ही आमची सध्या तूर काढणं चालू आहे. गेल्या वर्षी ह्या दिवसामध्ये तूर माझी मी उभी ठेवून तूर अशी शेतात उभी ठुलती, अर्धी काढी होती आणि अर्धी उभी ठुलती आणि अंतर याला मुंबईला गेलतो. आज रोजी बी आज आज जेवढी तूर काढणं होईल तेवढी तूर काढून घेणार आहे, बाकी उभी राहिली तर तशी उभी राहून देणार आहे आणि डायरेक्ट आंतरवालीला जाणार आहे. तरी माझी प्रत्येक पुन्हा एकदा मी विनंती करतो प मराठा बांधवांना कळकळीची की तुम्ही पंचवीस जानेवारीला आंतरवालीमध्ये येण्या या येण्याची कृपा करावी. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
लाख.